नमस्कार मित्रांनो, आपण आता चाललेलो आहोत मठ या गावात, जिथं मठ, असोडे, गांगरखेडगाव, कडुगाव आयोजित जी भव्य अशी चिखलणी नांगरणी स्पर्धा आहे, त्या स्पर्धेचं मैदान पाहण्यासाठी आपण आता जाणार आहोत. सुरुवातीला पालीतून आल्यानंतर असोडे फाटा, असोडे फाट्याच्या नंतर पुढं आल्यावर सिव्हिलजवळ आपल्याला कुंभारवाडी लागेल. कुंभारवाडीतून पुढे आपल्याला तेलीवाडी लागेल. तेलीवाडीतून पुढं आपण डायरेक्ट या मैदानात प्रवेश करू. इथं आजूबाजूला ज्या जागा आहे तिथं पार्किंगसाठी खूप अशी जागा आहे, जिथं पार्किंग करू शकतात. आणि या रस्त्याच्या दोन्ही बाजूला बाईकचं पार्किंग चांगल्या प्रकारे होऊ शकतं. तर आपण आता डायरेक्ट आलेलो आहोत या मैदानात. बाजूलाच पहा, हे रस्त्याच्या बाजूला हा रस्ता पुढं असोड्याला जातो. तर हा रस्ता जातो असोड्याकडे आणि आपण इकडून आलेलो आहोत या बाजूनं. या रस्त्याच्या बाजूलाच असणार हे मैदान अत्यंत सुंदर, अत्यंत मोठं, विस्तीर्ण असं असणारं हे मैदान आहे. आता मैदानाची पूर्ण तयारी होत आलेलीच आहे. थोड्याच वेळात इथं स्टेजसुद्धा तयार होईल. या बाजूला इथं स्टेज तयार करणार आहेत. झेंडे वगैरे लावून आता हे मैदान सुसज्ज होईल. प्रेक्षकांना म्हणाल तर या बाजूला खूप अशी जागा या बाजूला सुद्धा आहे. हे पूर्ण असं मोकळं असं मैदान आहे. या बाजूला जागा आहे, त्याचबरोबर या बाजूला हे जंगल असल्यामुळं आतल्या बाजूला जाऊ शकत नाही, परंतु पुढच्या बाजूला इकडून अशी खूप अशी जागा आहे प्रेक्षकांना उभं उभं राहण्यासाठी. या बाजूला बैलांना तयार होण्यासाठी खूप जागा आहे. आत्ताच्या या मैदानाची परिस्थिती पाहिली तर हे आता इथं पाणी खूप आहे. या पुढील बाजूला थोडा चढ आहे, परंतु या बाजू तेवढं जेवढा चढ आपण इकडून चढून जाणार आहोत, बैल चढून जाणार आहेत, त्याच तेवढाच उतार या बाजूला असणार आहे. त्यामुळे येताना बैलांना इकडं कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. माती चिकट नसल्यामुळं बैलांचे पाय याच्यात काही जास्त जाणार नाही. अत्यंत उथळ असं हे मैदान आहे. पाणी दोन्ही बाजूनं, वरील वरील बाजूनं आणि या बाजूनं पाणी या मैदानात घेतलेलं आहे. तुम्ही समोर पाहू शकता, इथंही पंप जोडलेला आहे आणि या बाजूला सुद्धा पंप जोडलेला आहे.
प्रेक्षकांना उभं राहण्यासाठी इकडे या बाजूला संयोजकांनी जागा तयार केलेली आहेच. वरील बाजूला सुद्धा प्रेक्षक उभे राहू शकतात. या बाजूला पूर्ण हे मैदान मळ्यांमध्ये केलेलं असल्यामुळं पूर्ण मोठी अशी जागा आहे. हे शेत पडीक होतं दोन वर्ष आणि या शेतात आता उद्या हे मैदान सजणार आहे. आता मैदानाच्या दुसऱ्या बाजूला मी आहे. प्रेक्षक निवांतपणे या संपूर्ण स्पर्धेचा आनंद घेऊ शकतात. या बाजूला सावलीसुद्धा आहे. ऊन असेल नसेल, पाऊस असेल नसेल, परंतु प्रेक्षकांना कोणताच त्रास होणार नाही याची काळजी संयोजकांनी घेतलेली आहे. या गावात पहिल्यांदा स्पर्धा असल्यामुळं उत्सुकता आहे. तेवढी तयारीसुद्धा जोरात झालेली आहे, जोशात झालेली आहे कार्यकर्त्यांकडून, इथल्या संयोजकांकडून. संपूर्णपणे हे मैदान पहिल्यापासून जवळजवळ दहा दिवस हे मैदान करण्याच्या प्रयत्नात आणि हे आता पूर्ण झालेलं आहे. ते स्टेज बांधला की आणि झेंडे बांधले की हे मैदान आता तयार होणार आहे. या बाजूला इथं या बाजूला इथं हॉटेल्स किंवा स्टॉल्स इथं मांडली जाणार आहेत. आणि जागा बघा किती खूप आहे, मोठी आहे. प्रेक्षक जवळ एक दोन हजार प्रेक्षक सहज राहू शकतात, या मैदानाचा आनंद घेऊ शकतात. एवढी जागा मोठी आहे. पार्किंगसाठी म्हणाल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे पार्किंगसुद्धा भरपूर आहे, मोठी जागा आहे. तर उद्या सर्वांनी या या मैदानाचा आनंद घेण्यासाठी. उत्तमरित्या हे मैदान आपल्याला पाहायला मिळेल. संयोजकांकडून पूर्ण अशी काळजी खबरदारी घेतलेली आहे. इथं कोणताही त्रास होणार नाही. त्याचबरोबर प्रेक्षकांना हे मैदान आनंदात उत्साहात पार पाड पाडण्यासाठी संयोजकांकडून पूर्ण अशी खबरदारी घेतलेली आहे. मठ, कडूगाव, गांगरकरगाव, असोडे या गावातील सर्व बैलगाडाप्रेमी चिखलणी नांगरणी स्पर्धा आयोजित करणारे स सर्व संयोजक यांच्याकडून हे मैदान पाहण्यासाठी सर्वांना आग्रहाचं निमंत्रण. या आणि या मैदानाचा आनंद घ्या. तर धन्यवाद हा व्हिडिओ पाहण्यासाठी. संपूर्णपणे उद्या आपल्याला या आनंदाचा प्रत्यय येईलच. तर Ratnagiri Fresh या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. तर भेटूया उद्या.